हाय, नमस्कार, good morning, very good morning आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज आत्ता वाजलेले आहेत 4:45. आज खूप लवकर उठले, कारण नंतर सांगते मी तुम्हाला. बघा लाईट लावलेत ना, असे डोळे जळत आहेत माझे. म्हणजे आत्ता जस्ट उठले मी, फक्त पाणी स्टार्ट केलं आहे. आता जाते आंघोळीला. म्हणजे मुलांची शाळा आणखी स्टार्ट झालेली नाही आहे, ती उद्या स्टार्ट होणार आहे. आज त्यांच्या सुट्ट्यांचा लास्ट दिवस आहे. सो त्याचा मी पुरेपूर फायदा घेणार आहे. सोबत नवीन वर्ष आहे, त्यामुळे मस्त मजाही येणार आहे. खूप खूप मस्त वाटतंय बघा. माहीत नाही म्हणजे आपणच फील करून घेतो बघा नवीन वर्ष. तसं तर रोज सारखाच दिवस आहे, सर्व सर्व सेम आहे, पण तरी मस्त असं छान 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 वाटतंय की चला काहीतरी नवीन आहे, आज नवीन दिवस आहे. सो काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करेल आणि तुमच्यासोबत शेअरही करेल. सो चला तुम्हाला थोड्या वेळानं भेटते. सो आंघोळ झाली माझी आता. आणि आता सकाळी सकाळी मी कशाला म्हणजे माझी काय काय गडबड चाललेली तेही सांगते. सो नवीन वर्ष आहे, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा अगेन. आणि नवीन वर्षाची छानशी सुरुवात करायची माझी भरपूर इच्छा होती, म्हणजे ठरवलंच होतं मी तसं. सो त्यामुळे छान आता आंघोळ केली, आता घर क्लीन करते. घर क्लीन म्हणजे फक्त किचन क्लीन करणार आहे मी. किचन झाडते, पुसते, त्यानंतर पूजा करते. आणि मला करायचं आहे गजानन महाराजांचं पारायण. खूप दिवसापासूनची इच्छा होती, पण बिझी रुटीनमुळे काही होत नव्हतं. म्हटलं चला नवीन वर्षाचा पहिला दिवस, यापेक्षा चांगला मुहूर्त कोणता असेल, म्हणून आता गजानन महाराजांचं पारायण करते आज. आणि त्याचसाठी जी आहे माझी सकाळची ही लगबग चाललेली, म्हणजे माझा प्रयत्न असणार आहे की एका दिवसात माझं पारायण झालं पाहिजे. शक्य तर होणार नाही ते, पण होप सो म्हणजे मी माझे पूर्ण 100% देणार आहे. 21 अध्याय आहेत आणि बरेच मोठे मोठे आहेत. सो होप सो आज माझे पूर्ण व्हावेत, नाहीच झाले तर मग ते उद्या कंटिन्यू करेल. चला आता बडबड न करता आधी घर क्लीन करते आणि पूजेला सुरुवात करते.
हॅलो, नवीन वर्ष. Which.
ऐकलत ना तुम्ही, अशी माझी नेहमी नेहमी नक्कल केल्या जाते, कॉपी केल्या जाते, मला चिडवल्या जातं. पण आता हे माझं काम आहे ना, असं चिडवणं योग्य आहे का सांगा बरं तुम्हीच कमेंट करून. बरं चला, पण सकाळी सकाळी त्यांच्या या कॉमेडीने जे आहे माझा दिवसाची सुरुवात मस्त झाली. फक्त किचन इथे मी क्लीन करते आहे. आधी झाडू मारला, त्यानंतर पोछा मारला. देवाची काही भांडी घासायची होती, म्हणजे दिवे वगैरेच, सोबत पाण्याचा गळू वगैरे, ग्लास वगैरे असतो ते. सो ते सर्व क्लीन केलं, छान कोरड्या कपड्याने पुसलं आणि लगेच जे आहे पूजाही करून घेतली.
आणि लगेच जे आहे गजानन महाराजांचं पारायण करायला सुरुवात केली. ॲक्च्युली कळस वगैरे मांडायला पाहिजे होता मी, पण म्हणजे काल असं माझं काही ठरलेलं नव्हतं, त्यामुळे विड्याची पानं किंवा नारळ वगैरे आणलेलं नव्हतं. आणि ते सर्व आणून मग कळस मांडून वगैरे पूजा करायची, पारायण करायचं, तर मग 10-12 वाजले असते त्या सर्व गोष्टीला. सो म्हणून मी विचार केला की सकाळी सकाळी उठायचं आणि शक्य तितकं जे आहे पारायण आजच पूर्ण करायचं. म्हणून मग कळस वगैरे मांडायचं तेवढं मी कॅन्सल केलं आणि लगेच जे आहे पारायणाला सुरुवात केली. हे बघा, मनीचा भाव महत्त्वाचा असतो नाही का, मला तरी असं वाटतं. त्यामुळे तुम्ही किती साधं करता किंवा अगदीच विधिवत वगैरे करता त्याला महत्त्व नाही, फक्त करायला महत्त्व आहे. आणि मला माझ्या पहिल्या दिवसाची सुरुवात गजानन महाराजांच्या पारायणापासनं करायचीच होती आणि जे माझ्या मनात होतं मग ते मी कृतीत आणलं. काही अध्याय वाचले, तोपर्यंत आरोहीच्या पप्पांची आज 8-4 होती, सकाळची ड्युटी होती, त्यामुळे तेही तयार होऊन आलेत. आणि ॲक्च्युली आता 7च वाजलेत बरं का. सो त्यांना इथे मी टिक्का वगैरे लावत होती. सो त्यांचं चाललेलं, सर्वांना वाटेल माझा बड्डेच आहे आणि मग मला ते कापतील, कापतील म्हणजे पार्टी द्यायला लावतील, पण तरीसुद्धा मी त्यांना टिक्का लावला. आणि बघा, दिवसाची सुरुवात आजची खरंच खूप छान झाली. मी लवकर उठली, सर्व घर व्यवस्थित आवरलेलं, सकाळी सकाळी पूजापाठ. त्यात आरोहीचे पप्पाही आज लवकर उठून मस्त असे फ्रेश झाले, नाहीतर त्यांना म्हणावं लागतं हो फ्रेश व्हा फ्रेश व्हा, पूजा आहे घरात असं. पण आज तेही छान फ्रेश झाले, म्हणून त्यांच्या आवडीचा इथे मी ब्रेकफास्टही बनवते आहे. ॲक्च्युली आमच्याकडे जो ढोकळा आहे ना तो सर्वांना अति आवडतो, म्हणून जेव्हा केव्हा असं काही स्पेशल असतं ना तेव्हा मी ढोकळाच बनवते. सो ढोकळा वगैरे मी बनवायला ठेवला आणि म्हटलं चला तेवढ्या वेळात ना बेडरूम वगैरे आवरून घेते. सो आरोहीचे पप्पा बोलले ठीक आहे तू बेडरूम आवर आणि इकडे जे आहे मी तुला मदत करतो. आणि सकाळी सकाळी अशी मदत मिळाल्यावर आणखी काय पाहिजे बाईच्या जातीला, नाही का. सो इथे त्यांचं तेच मिरच्या सांबार वगैरे तोडून देणं, कापून देणं जे आहे मला इथे चाललेलं. तोपर्यंत बघा माझा ढोकळाही बनून मस्त तयार झाला, असा टम्म फुलला ना. आणि इतकी मेहनत केल्यावर जेव्हा ढोकळा मस्त असा परफेक्ट बनतो ना तेव्हा खूप आनंद मिळतो. त्यानंतर मी इथे फोडणीही बनवून घेतली. फोडणी मीन्स तडका. हं,
आमच्या घरी ना भयंकर नाटकं असतात बघा. ढोकळा तयार झाला, पण पिवळ्या मिरच्यांची ती आपण फोडणी जी तयार करतो ती नको असते, त्यामुळे त्याच्यासाठी वेगळा काढून ठेवला. त्यानंतर आरोहीच्या पप्पांना साखरेचं पाणी नको असतं, सो त्यामुळे त्यांना आधी काढून दिला. आणि आत्ता आमच्या दोघी मायलेकीसाठी ती मी साखरेचं पाणी बनवलं. मला आवडतो असा तिखट आंबट गोड ढोकळा, मला पण आणि आरोहीला पण. हो, असं तिघांचे तीन नाटकं आहेत आमच्याकडे.
आणि बघा ना ढोकळा किती मस्त परफेक्ट आणि स्पोंजी बनलेला आहे. म्हणजे बऱ्याचदा मला कमेंट येतात की ताई ढोकळ्याचं पण प्रीमिक्स बनव, पण माझं बेसनाचाच इतकं मस्त स्पोंजी आणि छान बनतो ना, त्यामुळे प्रीमिक्स वगैरे बनवायचं खरं तर माझ्या लक्षात राहत नाही. चला ब्रेकफास्ट वगैरे झाला, आरोहीचे पप्पा गेले ऑफिसला.
आणि अजूनही मुलं झोपलेलीच आहेत बरं का. आणि आता मी देवाला नैवेद्य दाखवते आहे. ॲक्च्युली म्हणजे आधी मी आरोहीच्या पप्पांना नैवेद्य दाखवला, कारण त्यांना प्रचंड घाई होती, पण देवाचा नैवेद्य मी आधीच वेगळा काढून ठेवला होता. सो देवाला तो दाखवला. त्यानंतर बाहेर आले, बाहेरचं क्लीन वगैरे करायचं होतं. आमच्याकडे काही विशेष असेल किंवा मग काही सणसूद असेल तेव्हा जे आहे मी हे पोर्च पॅसेज जो आहे ना तो धुवून काढत असते. तसं झाडणं पुसणं तर दररोजचंच असतं.
Good morning. Happy new year. Happy new year.
So आधी मी व्यवस्थित पॅसेज झाडला, त्यानंतर पाणी टाकून सरळ धुवून घेतला.
जिंकण्याचा
मोबाईल पडला तर किती रुपये द्यायला लागतील? मला हाय करू दे. हाय. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. हे काय होतं? व्यवस्थित बोल.
शुभेच्छा.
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 पिहूकडनं असं तुकड्यां तुकड्यांमध्येच का असे ना, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा असं बोल बरं. नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा अशा तुकड्या तुकड्यामध्ये काय बोलतोय? मन सर्वांना विश कर. कार्टून आहे माझं, कार्टून. कार्टून आहे माझं, कार्टून. आजचा पिहूच्या सुट्ट्यांचा लास्ट दिवस. उद्यापासनं पिहूची शाळा. हो ना? जायचं ना स्कूलमध्ये? मग काय करायचंय?
सुट्ट्या.
मेंढ्या पाळायचे. मेंढ्या पाळायचे.
तू पण.
पिहूला ना, पिहू आता शिकत नाही, सो आम्ही त्याला ना मेंढ्या घेऊन देणार आहोत. आमचा पिढीजात व्यवसाय मेंढी पालन. करशील का?
ए.
करशील का तू?
मग कशा करू?
मग तू शाळेत नाही जाशील, अभ्यास नाही करशील तर मेंढी पालन मग करावं लागेल. हुर हुर हुर.
तू पाड ना.
हा.
येतं मला करता.
कर.
दाखवू. काय पण कसं करतो मी सांग, कसं करतो तुम्ही?
हुर हुर हुर.
तर
काय तर चला आता ब्रेकफास्ट झाला करून, त्यानंतर बाहेर आमचा झाला, पण तू आता उठला.
सांग ना. कधी झाला? दे मला, दे मला पटकन.
ब्रश कर, मी देते चल. सो चला तर आता बाहेरचं झाडून आणि मस्त पूर्ण धुवूनच काढलं. आता ते सुकायचं आहे. तर आता तिथे रांगोळी घालायची मला आणि रांगोळी घातली का लगेच मी पुन्हा जे आहे पारायणाला बसते, पुन्हा 3-4 अध्याय वाचते आणि त्यानंतर जे आहे स्वयंपाकाला सुरुवात करते. स्वयंपाकही मस्त असणार आहे, काहीतरी वेगळं पाहते आता मुलांच्या मूडनुसार काय बनवायचं ते. माझं तसं काही फिक्स नाही आहे आणखी. आरोहीचे पप्पा जाता जाता पनीर सांगून गेलेत, पण त्यांनी एक हेही सांगितलं की आधी मुलांना विचारशील, ते काय बोलतात ते करशील, नाहीच काही तर मग पनीर बनवशील. सो let's see आज स्वयंपाकात काय बनतं, माझा आजचा दिवस कसा जातो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवसाचं एक माझं लिस्ट तयार आहे आणि त्यातलं सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे आज मला काहीही करून एका दिवसात पारायण कंप्लीट करायचं आहे. सो ते सर्वात महत्त्वाचं काम आहे. सो त्या दृष्टीने जे आहे मी कामं पटपटपट आटोपणार आहे, म्हणून आता ही जास्त बडबड न करता पटपट आवरते. मला ना आज Gayatri पद्म रांगोळी असते ना ती काढायची आहे बघा. जे छायाताई आहेत त्या नेहमी काढतात, त्यांचे 1-2 व्हिडिओ मी बघितले होते आणि या रांगोळीमुळेच बघितले होते. मला ती इतकी आवडली ना, मस्त त्या काय हळदीने सारवतात आणि त्यावर रांगोळी काढतात. तेव्हापासून माझं चाललेलं की मला आता पुढचा जो काही सण येईल ना त्याला मी हीच रांगोळी काढेल. पण त्यावर 1 2 3 बरेचसे सण येऊन गेलेत, पण ती रांगोळी काही माझ्याच्याने काढल्याच गेली नाही. पण आज ना मी निवांत आहे, निवांत नाही ॲक्च्युली मला पारायण करायचं आहे, तरीसुद्धा आज माझी मनातून इच्छा आहे की आज मला ती काढायचीच. सो त्यासाठी ना आता मी म्हणजे आधी हळदीचं लेपन करायचं आहे, म्हणून हळदीची पेस्ट करून घेते आणि त्यानंतर मस्त खूप सोपी रांगोळी आहे ती, म्हणजे पाहून वाटतंय मला, आता काढताना समजेल किती सोपी आहे किंवा किती किचकट आहे ते. सो चला, I think त्या अशी सिंपलच हळद घेतात. हो आले.
मला चॉकलेट पाहिजे.
चॉकलेट नाही खायचं बाळा जास्त.
मम्मी ऐक, आज चॉकलेट नाही खाल्लं तर कधीच चॉकलेट नाही खाता येईल.
<laughs> ऐकलं का? हे तर काही वेगळंच लॉजिक आहे बघा. इतके हुशार ना हे मुलं, बिलकुल नाही मिळणार तुला चॉकलेट. बरं आहे ना, वर्षभर तू चॉकलेट नाही खाशील तर मग काय रे, असं नाही म्हणत आज मी पटकन अभ्यासाला बसतो मम्मा, मी आज अभ्यास नाही केला तर वर्षभर नाही करेल.
ना.
आजपासून छान छान नवीन नवीन चांगल्या सवयी ज्या आहेत आपल्याला लावायच्या आहेत. चॉकलेट खाणं ही चांगली सवय आहे का?
त्या प्रोटीन मिळते.
चॉकलेटनं कोणतं प्रोटीन मिळते तुला?
मिळते टेस्टीवाला प्रोटीन.
टेस्टीवालं प्रोटीन. नवीन शोध लावला पिहूने, चॉकलेटने याला प्रोटीन मिळतं. I think याची कन्सिस्टन्सी जरा पातळ लागेल आणखी, हो ना?
चलो let's go. So पहिल्यांदा काढते आहे मी आणि असं हळदीचं लेपन वगैरेही पहिल्यांदा करते आहे. सो काही चुकलं तर मला नक्की कमेंट करून सांगा. सो अशा प्रकारे असं चौकोनी जे आहे मी हळदीचं लेपन करून घेतलं. ॲक्च्युली माझी ना असं उंबरठ्याला ही हळदीचं लेपन करायची इच्छा आहे, सो तीही करेल मी कधीतरी. त्यानंतर असे 6-7 डॉट्स काढून घेतलेत मी आणि मी बघितली होतं व्हिडिओमध्ये, त्यानुसार जे आहे अशी Gayatri padma rangoli जी आहे मी काढून घेतली. फर्स्ट म्हणजे पहिल्यांदा काढते आहे मी, त्यामुळे परफेक्ट जमेल का नाही भीती होती, पण तरी 90% जवळपास मी परफेक्ट ही रांगोळी काढू शकलेली आहे, याचा मला आनंद आहे. सो तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. बघा काय मस्त अशी आलूची भाजी बनलेली आहे आणि पुरी पण बघा काय मस्त टम्म फुगली. आहा हा. चला आता स्वयंपाकही जवळपास माझा बनून झाला. इथे बघा आरोहीच्या पप्पांसाठी मी वांग्याची भाजी बनवली आणि आमच्यासाठी इथे बनलेली आहे आलूची भाजी. त्यांचं मस्त पुरी भाजी आणि श्रीखंडचा बेत आहे आज. आहा हा. छान स्वयंपाक झाला, त्यानंतर जेवणं झालीत आणि आज ना आरोहीचे पप्पा जेवायला घरी आले होते. सो पिहूचं असं म्हणणं नाही तुम्ही ऑफिसमधनं घरी आले ना आता पुन्हा जायचं नाही, आपण म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस सेलिब्रेट करू असं तसं, पण त्याचे पप्पा ऐकत नव्हते म्हणून त्याने हा जुगाड केलेला होता, टेबल त्याला खुर्ची वगैरे लावून, म्हणजे पप्पाला दरवाजा उघडता येणार नाही असं जे आहे त्याला वाटत असेल.
मेरे पास एक्स्ट्रा का है.
सकाळपासनं पिहूचं चाललेलं होतं, सकाळपासनं पिहूचं चाललेलं होतं की मम्मा आज तर मला काहीही करून चॉकलेट पाहिजे आणि तेही म्हणजे चांगलंच काहीतरी पाहिजे, कारण आज मी जे चॉकलेट खाईल ना तेच मी वर्षभर खात राहणार आहे आणि आज मला चॉकलेटच मिळालं नाही तर वर्षभर मला चॉकलेटच मिळणार नाही.
फोडू?
आणि या शहाण्याने बघा, बघू दे कोणतं चॉकलेट.
नाही नाही, नॉर्मल डेअरी मिल्क आहे मम्मा.
डेअरी
डेअरी.
त्यांनी Dairy Milk Silk Bubbly something याचं नाव आहे. कितीला आहे रे?
10.
110, 110, काही जास्त काही नाही.
चलो फोड़ेंगे.
खरं सांगा एवढ्या पैसे त्यांचे 11 चॉकलेट झाले नसते का?
हाय. उसमें से
कितना रेट करेंगे?
0.
नाही, खूप डिफरंट आहे.
मला हे 10 रुपयाच्या डेअरी मिल्क सारखंच लागत आहे, त्यामुळे मी याला 0 रेट देईल. कसं लागतंय मग?
खूप टेस्टी.
1 लाख रुपयाचे चॉकलेट कोण बनवली आहे तशी 1 लाख रुपयाची चॉकलेट?
यांच्या तर लाखातच गोष्टी असतात माहित आहे का? लाखात, अगदी लाखात. 1 लाखची बॅट पाहिजे, 1 लाखचं हे पाहिजे, 1 लाखचं ते पाहिजे. <laughs> 1 लाखवर किती शून्य असतात माहित आहे का?
5 5
माहित आहे?
5.
पिच. आणि 1 करोडवर
मी सांगते ना.
नको.
10
बाप रे.
9 8
आता तू 1 2 3 4 5 6 10 पर्यंत म्हणून घे. चल सोडा बाबा सोडा, ते तुम्ही इतकं 110 रुपयाचं चॉकलेट खातात, मलाच कसं तरी होत आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
मी तर कधी नसतं खाल्लं माहित आहे का, कधीच नाही. तुम्ही ना आज जितकं मस्ती करायचं, जितका त्रास द्यायचा तितकं सर्व करून घ्या. उद्यापासनं तर मस्त शाळाच आहे. पिहूने इतकं परेशान केलं ना या सुट्ट्यांमध्ये, काय सांगू तुम्हाला. म्हणजे परेशान म्हणजे रिकामे काम जास्तीची केली. त्यातलं एक रिकामं काम दाखवते तुम्हाला.
नाही
काय नाही नाही नाही, हे बघा, सर्व घरभर असे कुठे गेले, हा, सर्व घरभर हे स्टिकर्स लावून ठेवलेत बघा. इथे
नाही, काढलं ते मी ना.
काढलं का? मेन दरवाजाला बाहेरनं पण होतं, आतनं पण होतं. त्यानंतर भिंतीला नाही होतं ना आरू, म्हणजे प्रत्येक दरवाजाला त्याने असे स्टिकर लावलेत आणि त्यावर एका एकाचं नावही लिहिलं. हे बघा, कुठे पियुष कोगदे, कुठे आरोही कोगदे, कुठे स्नेहा कोगदे, कुठे पप्पा कोगदे. पप्पा कोगदे नाही, सॉरी, रामेश्वर कोगदे. पण आधी पिहूला नाव विचारलं ना लहानपणी, माहिती आहे का पिहू नाव कसं सांगायचं? पियुष पप्पा कोगदे. हो ना पिहू? पिहूला र नव्हता म्हणता येत, लामेश्वर लामेश्वर, मग त्याला सर्व हसायचे, म्हणून तो म्हणायचा पियुष पप्पा कोगदे. स्टिकर तर वाया घालवलेच घालवले, माझे दरवाजेही खराब केले. आता मला
टेस्ट कर.
गो किती ग, तुम्ही गोड खाताच का तर मलाही खाऊ घालता.
हा, खा खा.
खरंच सॅल्यूट टीचर्स लोकांना, 40-40 30-30 मुलं कशा सांभाळतात, आपल्याच्याने 2 सांभाळणं होत नाहीत.
मम्मा त्यांना सांभाळावं नाही लागत, मुलं भीतीने शांत राहतात त्यांचं.
आता यांना चांगले झपके देणं चालू करते, म्हणजे हे मलाही भिले पाहिजेत. मुलांची बडबड तर संपतच नाही. त्यांना ना मी शेवटी अभ्यासाला बसवलं आणि मी पुन्हा पारायणाला सुरुवात केली आणि छान 2 ते 3 तास मी सतत पारायण केलं. आणि आता छोटासा ब्रेक घ्यावा, कारण बसून बसून पायाला मुंग्या आल्या होत्या, म्हणून मी उठले, जरा फ्रेश झाले आणि घड्याळ किती दिवसापासून फक्त 8:45चाच वेळ दाखवत होती आणि माझीच वाट बघत होती कधी एकदाची मी सेल बदलते. म्हणजे आरूचे पप्पा कितीतरीदा मला सांगत होते, पण त्यांच्याच्याने तेवढे सेल काही चेंज करून झाले नाहीत. फायनली मी आज ते चेंज केले. त्यानंतर हे झाड मैत्रिणीकडनं आणलेलं होतं काल चोरून. <laughs> सो ते मी मातीत लावलं आणि ते इथे ठेवते आहे, कारण या खिडकीमध्ये माझे बरेच कलरफुल प्लांट्स आहेत सो इथे ते छान दिसेल. त्यानंतर चला सायंकाळची दिवाबत्ती झाडून वगैरे छान सर्व व्यवस्थित केलं आणि आत्ता मी स्वयंपाकाला सुरुवात केली. गजानन महाराजांना पिठलं भाकरी भयंकर आवडतं, त्यामुळे गजानन महाराजांना नैवेद्य करायचं असेल तर विशेष आमच्याकडे हेच बनतं. म्हणून जे आहे मी बेसन बनवलं छान. त्यानंतर इथे छान अशी भाकर बनवली, अशी टम्म फुगली होती की काय सांगू, पण ती मला म्हणजे नेमकं तेव्हा माझा कॅमेराच ऑफ होता, पण तरी या पोपड्यांवरून तुमच्या लक्षात येईल बघा, कारण टम्म फुगली तेव्हाच पोपडा येतो. सो असा जो आहे आजचा नैवेद्य आहे.
सो चला तर देवाला नैवेद्य दाखवला, मस्त पोटभर जेवण केलं. त्यानंतर पूर्ण किचन बघा अगदी व्यवस्थित क्लीन केलं. आणि हो, एक अपडेट द्यायचं राहिलं, पारायण आज कंप्लीट झालेलं नाही. खूप प्रयत्न केला मी, पण ऑब्व्हियसली आता मुलं घरी आहेत म्हटल्यावरनं खूपदा मला पारायण करता करता उठावं लागलं, त्यामुळे पारायणाचे काही अध्याय बाकी आहेत आणि मुलं शाळेत गेल्यावर कंटिन्यू करेल. फायनली उद्यापासून मुलांची शाळा स्टार्ट होते. आणि झोप नाही येते का तुला?
नाही.
उद्यापासून शाळा आहे बेटा. 10 दिवस मस्तच मज्जा झाली माहिती आहे का यांची, हो ना? जायचं की नाही उद्या शाळेत? मी पटकन झोपते, मी पटकन झोपले ना तरच हे पटकन झोपतात, नाही तर माझ्या मागे मागे kitchen to hall, hall to kitchen यांचं जे आहे ना फिरणं चाललेलं असतं, कारण त्यांचे पप्पा TV बघतायत. आणि बेडरूममध्ये तुम्हाला काही भीती वाटते का? हां, सॉरी. बरं चला मग या छान स्वच्छ किचनसोबत आणि माझ्या लाडूबाईसोबत आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच एंड करते. तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची
काळजी घ्या,
काळजी घ्या आणि तुम्ही पण उद्यापासून स्कूलमध्ये जाताय तर स्वतःची काळजी घ्या.
आणि झोपून राहा.
अशी खेळते ना स्कूलमध्ये, हातपाय तर तोडून आणतेच आणि कलर बघायचा नुसतं उन्हात खेळत असते.
हो, थंडी.
खरंच आता व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय.